gautmi patil अपघात प्रकरणात मोठी बातमी समोर येत आहे. अपघातावेळी गौतमीच्या गाडीत होता मोठा अधिकारी, काय करत होता? खळबळजनक दावा काय? पाहूया या व्हिडिओमध्ये. महाराष्ट्रातील प्रसिद्ध नृत्यांगना gautmi patil सध्या चांगलीच चर्चेत आहे. पण यावेळी ती तिच्या नृत्यामुळे किंवा कार्यक्रमामुळे चर्चेत नसून तिच्या गाडीच्या अपघातामुळे चर्चेत आहे. गौतमीच्या गाडीचा पुण्यात अपघात झाला. गौतमीचे वाहन आणि रिक्षाचा अपघात झाला. या अपघातामध्ये रिक्षाचे मोठे नुकसान झाले असून चालक गंभीर जखमी आहे. सध्या रिक्षाचालकावर उपचार सुरू आहेत. त्यांच्या कुटुंबियांनी गौतमीवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. 30 सप्टेंबर रोजी पुण्यातील मुंबई बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील वडगाव बुद्रुक भागात एका कारने रिक्षाला धडक दिली. या धडकेत रिक्षा ड्रायव्हर जबर जखमी झाला, पण कार चालक मात्र तेथून पळून गेला. आता हे प्रकरण चांगलेच तापले आहे. जखमीच्या कुटुंबातील एका व्यक्तीने अपघातावेळी गाडीमध्ये मोठा अधिकारी असल्याचा संशय व्यक्त केला आहे. काय म्हणाले कुटुंबीय? जखमी रिक्षाचालकाची मुलगी यावर प्रतिक्रिया दिली आहे. तिने पोलीस मॅनेज झाले आहेत, पोलीस gautmi patilला वाचवण्याचा प्रयत्न करतायत असे म्हटले आहे. ज्यावेळेस अपघात झाला त्यावेळेस गाडीत कुणीतरी मोठा अधिकारी असल्याचा संशय जखमी व्यक्ती समाजी मरगळे यांची मुलगी अर्पणा मरगळे यांनी केला आहे. सगळं मॅनेज केल्याचा आरोप. त्याचबरोबर तपास अधिकारी मालुसरे यांचे CDR तपासण्यात यावे, त्यांची देखील चौकशी व्हावी, त्यांनी हे सगळं मॅनेज केले असा आरोप जखमी व्यक्तीच्या मुलीने केला आहे. नेमकं काय घडलं? मंगळवारी सकाळी 5 वाजण्याच्या सुमारास gautmi patilच्या वाहनाची पुण्यातील मुंबई बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील वडगाव पुलाजवळ अपघात झाला. हा अपघात एका हॉटेलसमोर झाला. हॉटेलच्या समोर एक रिक्षा उभी होती. या रिक्षाला gautmi patilच्या वाहनाने पाठीमागून जोरदार धडक दिली. त्यानंतर रिक्षा 3 वेळा पटली झाली. गाडीतील लोक उतरले. आजूबाजूला फार कोणी नसल्याचा अंदाज घेत तिथून निघून गेले. जखमी रिक्षाचालक बराच वेळ रस्त्यावर तसाच पडून होता. पोलिसांच्या हाती CCTV footage. पोलिसांनी नृत्यांगना gautmi patilलाही जबाब देण्यासाठी नोटीस पाठवली असून हजर राहण्यास बजावण्यात आलं आहे. एवढंच नव्हे तर ज्या रात्री अपघात घडला त्यावेळचं CCTV footage देखील पोलिसांच्या हाती लागलं असून त्याचा तपास सुरू करण्यात आला आहे. त्यामध्ये कोणी अधिकारी खरंच गाडीमध्ये होता का हे स्पष्ट होईल.